आज आपण पीठ भाजण्याचं टेन्शन न घेता एका सोप्या आणि नवीन पद्धतीने बेसन लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. विशेष म्हणजे या पद्धतीमध्ये तूपही अगदी कमी लागतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळही खूप कमी लागतो. लाडू हे एकदम टेस्टी होतात, मौसूद होतात, कोणी ओळखणारही नाही की हे पिठाचे लाडू आहेत की डायरेक्ट डाळ वापरून केलेले. पण हे लाडू परफेक्ट होण्यासाठी भरपूर टिप्स आहेत. छोट्या छोट्या टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लाडू बनवण्यासाठी इथे चणा डाळ घेतलेली आहे. हे जे मेजरमेंटचे कप आहेत त्याने मोजून 2 कप एवढी ही डाळ आहे आणि ग्रॅममध्ये म्हणाल तर 400 ग्रॅम एवढी डाळ घेतलेली आहे. आता ही स्वच्छ करून घेतली, निवडून घेतलेली आहे डाळ, याला धुवून वगैरे घ्यायची गरज नाही. आता गॅसवरती आपल्याला एक कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये तूप घालायचे. तर अर्धा कप तूप आहे, ग्रॅममध्ये 100 ग्रॅम एवढं तूप आहे. त्यातलं अर्धच म्हणजे साधारण पाव कप एवढंच तूप आपल्याला कढईमध्ये घालायचे आणि त्यामध्ये आपल्याला तूप व्यवस्थित गरम झालं कमी फ्लेमवरती ही जी डाळ आहे चणा डाळ ती यामध्ये घालायची. तर अर्धीच डाळ यामध्ये मी घातलेली आहे. 2 बॅचमध्ये ही डाळ आपण भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आपल्याला आणि याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. जर ही डाळ तुम्ही मोठ्या फ्लेमवरती भाजली तर डाळ फक्त बाहेरून लाल होईल, आतमध्ये कच्चीच राहील आणि आपले लाडू चांगले लागणार नाहीत. त्यामुळे फक्त कमी फ्लेमवरती ही डाळ आपल्याला भाजून घ्यायची, एवढी काळजी घ्यायची आहे. आणि खूप जास्त वेळही लागत नाही आपल्याला ही डाळ भाजण्यासाठी. जर तुम्ही पीठ घेतलं बेसन लाडू बनवायला तर पीठ भाजायला तुम्हाला माहिती आहे की वेळ खूप जास्त लागतो, त्याला सतत हलवतही राहावं लागतं. पण ही डाळ सतत न हलवता तुम्ही अधूनमधून हलवली तरीही चालेल, फक्त फ्लेम आपल्याला कमी ठेवायची. तर अशा पद्धतीने ही डाळ मी भाजून घेणार आहे. आता इथे मी 1-2 बॅचमध्ये ही डाळ भाजते. जर तुम्हाला वाटत असेल मोठी कढई असेल तर तुम्ही एकाच बॅचमध्ये सगळी डाळ भाजून घेऊ शकता. आता बघू शकता आपली डाळ छान भाजली गेलेली आहे. या रंगावरती आली डाळ की काढून घ्यायची आपल्याला, यापेक्षा खूप डार्कही करायची नाही, कारण काढल्यानंतरसुद्धा याची कुकिंग प्रोसेस बराच वेळ चालू राहते आणि मग डाळ आणखी लाल होते. तर एका चाळणीमध्ये काढून घेतली म्हणजे त्यातलं जे एक्स्ट्राचं तूप आहे ते निथळून जाईल. आता याच पद्धतीने राहिलेली जी डाळ आहे ती आपण भाजून घेऊयात. जे शिल्लक राहिलेलं तूप होतं कढईत तेवढ्याच तुपामध्ये भाजायचे आपल्याला. आपण जे पाव कप तूप घेतलं तेवढ्यामध्येच आपली ही सगळी डाळ भाजून होते. तर इथे पाहू शकता सगळी डाळ छान भाजून घेतलेली आहे मी आणि या चाळणीमध्ये काढून घेतली आहे. प्लेटमध्ये जे तूप आलेलं आहे ते आपण या कढईमध्ये घालूयात.
आता ही जी भाजून घेतलेली डाळ आहे आपल्याला गार करायला ठेवायची आणि पाहू शकता आपलं जे तूप होतं त्यातलं अर्ध तूप तसंच राहिलेलं आहे. आता ही डाळ गार होते तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूयात. आता लाडू बनवण्यासाठी आपल्याला पिठी साखर लागणार आहे. इथे 1 कप एवढी साखर घेतलेली आहे मी, त्यामध्ये 2 वेलच्या घातल्यात आणि हे मिक्सरमधून बारीक करून घेतले. तर बघू शकता एकदम बारीक आपल्याला ही साखर करायची. जर जाड राहिली साखर तर तुम्ही चाळून घेऊ शकता, पण साखर बारीक असणं खूप गरजेचं आहे. पिठी साखर तयार आहे आणि तेवढ्या वेळेमध्ये आपली जी डाळ आपण भाजून गार होण्यासाठी ठेवलेली होती ती सुद्धा व्यवस्थित गार झालेली आहे. आता ही गार झालेली जी डाळ आहे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. फक्त आपल्याला एक काळजी घ्यायची की जे तूप आहे ते डाळीमधून व्यवस्थित निथळायला हवं. जर तूप खूप जास्त तसंच राहिलं डाळीमध्ये तर डाळ व्यवस्थित बारीक होत नाही, त्यामुळे तूप व्यवस्थित आपल्याला निथळून घ्यायचे आणि मगच आपल्याला अशा पद्धतीने ही डाळ मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. डाळ व्यवस्थित बारीक व्हायला हवी. हवं तर तुम्ही 2 बॅचमध्ये सुद्धा ही डाळ बारीक करून घेऊ शकता, पण हे जे पीठ आहे जेवढं बारीक होईल तेवढे आपले लाडू छान होतात. आता बारीक करून घेतल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने एक चाळणी घ्यायची आणि चाळणीने आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं पीठ छान बारीक होईल. त्यामध्ये जर काही मोठे कण राहिलेले असतील तर ते आपल्या लाडूमध्ये येणार नाहीत. आता हे वरती राहिलेलं जे आहे ते एक तर तुम्ही मिक्सरमधून पुन्हा बारीक करून घेऊ शकता किंवा हे काढून टाकलं तरीही चालेल. आता लाडूसाठी आपलं एकदम मस्त बारीक असं पीठ तयार झालेलं आहे. आता आपलं लाडूचं पीठ तयार आहे. आपली जी कढई आहे गॅसवरची ती पुन्हा मी गॅस सुरू केला आहे आणि त्यामध्ये जे राहिलेलं तूप आहे ते घालते आणि गरम होण्यासाठी ठेवते. आता हे पीठ आपल्याला पुन्हा भाजायची गरज नाही, अजिबात भाजायचं नाही. फक्त आपण जे तूप घेतलेलं आहे ते सगळं तूप मी या कढईमध्ये घातलं. आपण जे अर्धा कप तूप घेतलेलं होतं, अर्धा आपण डाळ भाजायला वापरलं आणि अर्धं जे शिल्लक राहिलेलं तूप होतं ते सगळं मी या कढईमध्ये घातलं आहे. फक्त हे तूप मी गरम करून घेणार आहे. तूप अशा पद्धतीने व्यवस्थित गरम झालं की गॅस बंद करायचा आहे आणि आपण जे चाळून घेतलेलं पीठ आहे ते या तुपामध्ये घालून मिक्स करायचं आहे. कुठेही पुन्हा गॅस मी इथे सुरू केलेला नाही आणि अजिबात याला पुन्हा भाजायची गरजच पडत नाही. याचा रंग पाहूनच तुमच्या लक्षात आलं असेल आपली डाळ व्यवस्थित भाजली गेलेली आहे, त्यामुळे पीठ भाजायची आपल्याला अजिबात गरज नाही. आणि आपण जे तुपाचं प्रमाण घेतलेलं आहे तेही पाहू शकता एकदम परफेक्ट आहे. आता तूप आपण चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं होतं, त्यामध्ये हे पीठ घालून मी मिक्स करून घेतले, त्यामुळे थोडंसं गरम आहे. 5 मिनटं आपण हे गार होण्यासाठी ठेवूयात. आता हे गार झालेलं आहे. आता यामध्ये आपण पिठी साखर घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता गोडाचं जे प्रमाण आहे तुम्ही आवडीनुसार कमी जास्तही घेऊ शकता. आता आपण इथे 1 कप एवढी पिठी साखर बनवलेली आहे. 1 कप साखरेची पिठी साखर बनवून घेतलेली आहे, त्यामध्ये वेलची पावडरही घातलेली आहे. आता हे फक्त मिक्स करायचे, पुन्हा कुठेही आपल्याला गॅस सुरू करायचा नाही. आता हे अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करायचे. हे लाडू परफेक्ट होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण डाळ तुपामध्ये भाजून घेतली तर ती कमी फ्लेमवरच भाजून घ्यायची. अगदी खमंग भाजली जाते, त्यामुळे त्यामध्ये कुठलाही कच्चेपणा राहत नाही. दुसरं म्हणजे जेव्हा आपण डाळ गार करतो त्यातलं सगळं तूप निथळू द्यायचे आणि मगच मिक्सरमधून बारीक करायची. डाळ व्यवस्थितच बारीक व्हायला हवी. पीठ जेवढं बारीक होईल तेवढे लाडू छान होतात. याशिवाय जेव्हा आपण पिठी साखर बनवतो, पिठी साखरसुद्धा अगदी बारीक असायला हवी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुपाचं प्रमाण आपल्याला व्यवस्थित घ्यायचं आहे. आता पाहू शकता इथे हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपण जे अर्धा कप एवढं तूप घेतलेलं होतं ते यासाठी परफेक्ट झालेलं आहे. आता लाडू पाहून तुम्हाला लक्षात आलंच असेल, आपले लाडू एकदम परफेक्ट झालेले आहेत. जेवढा पण अर्धा कप तूप घेतलं त्याच्यावर कुठेही मी पुन्हा तूप यामध्ये घातलेलंच नाही, तेवढ्याचमध्ये हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं. हाताने त्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं. पीठ जेवढं तुम्ही छान हाताने चोळून घ्याल साखर घातल्यानंतर तेवढं त्याला बाइंडिंग छान येतं. तर इथे पाहू शकता खूप छान असे आपले मौसूद असे बेसन लाडू तयार होत आहेत. विशेष म्हणजे हे लाडू पटकन होतात, आपल्याला खूप जास्त वेळ डाळ पीठ भाजत बसायची गरज नाही. याशिवाय तूपसुद्धा कमी लागतं. तर पाहू शकता इथे खूप मस्त असे आपले बेसन लाडू तयार झालेले आहेत. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये 20 लाडू तयार झालेले आहेत, मध्यम आकाराचे, खूप मस्त झालेत. तुम्ही हे लाडू असे प्लेन ठेवू शकता किंवा या पद्धतीने त्याला गार्निश करू शकता. तर एकदम मस्त झालेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.